पंतप्रधान महोदय, भारत सरकार हे दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी मौजे माळशिरस, तालुका माळशिरस येथे नियोजित दौऱ्यावर येणार असून त्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता तसेच ड्रोन कॅमेऱ्याद्वारे छायाचित्रण होऊन त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता असल्याने ग्रामीण जिल्ह्याच्या हद्दीत 28 एप्रिल रात्री 12 वाजल्यापासून ते दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी 12 वाजेपर्यंत विनापरवाना ड्रोन प्रक्षेपण व ड्रोनचा वापर करण्यास फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 कलम 144(1)(3) प्रमाणे मनाई आदेश निर्गमित करण्यात आला आहे. पंतप्रधान महोदय, भारत सरकार यांचा 30 एप्रिल 2024 रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्याच्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे तसेच विनापरवाना ड्रोन प्रक्षेपण व ड्रोनचा वापर करण्यास मनाई आदेश पारित करण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 अन्वये आदेश पारित केला आहे. सदरचा आदेश सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण हद्दीत या आदेशाचे उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती भारतीय दंडसंहिता 1860च्या कलम 188 अंतर्गत दंडनीय असेल, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.